नमस्कार, मी उर्मिला उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण स्वामी समर्थाचं आसन बघणार आहोत, म्हणजे वस्त्र बघणार आहोत, टोपी आणि वस्त्र. तर बघा, मी इथं काठापदराच्या साडीचा काठ घेतलेला आहे. तर आता आता आपल्याला हा काठ काय करायचा आहे, अशी टीप मारून घ्यायची आहे. तर कारण कसं मूर्ती छोटी मोठी असू शकते, तुम्हाला तुमच्या जी मूर्ती असेल तुम्हाला तुमच्या घरी तशी तुम्हाला त्यानुसार करा. तर मी इथं बारा इंच घेतलेली आहे आणि डबलची घेतलेली आहे इथं. तर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि एका साईडने पण असं दाबून घ्यायचं आहे आणि एका साईडने आपल्याला सुईची करून घ्यायची आहे. तर चला आता आपण अशी टीप मारून घेऊया. आणि याची उं रुंदी आहे चार, तर तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर बघा आता आपण अशी टीप मारून घेऊया, अर्धा इंचाला थोडं कमी. आणि तुमच्याकडे दुसरं कापड असेल तर तुम्ही दुसऱ्या कापडाचं पण बनवू शकता. तर आता आपल्याला इथं पॅक करून घ्यायचं आहे. आता याला आपण पलटी मारून घेऊया. तर बघा आता आपण हे सोयीचं करून घेतलेलं आहे. याचेवाले कोपरे आपल्याला नीट काढून घ्यायचे आहे. तर हे बघा ना, आता एका साईडने आपण ही दाब टीप देऊन घेऊया. आणि इकडच्या साईडने थोडंसं मध्ये घालायचं आहे आपल्याला असं. म्हणजे जे जिकडचे धागे आहे ते पॅक होऊन जाते. आणि इकडच्या साईडने पण मारायचे असेल तर इकडून पण मारून घ्यायची. तर बघा एकदम असं छान झालेलं आहे. याच्यावरून लेस लावून घेऊया. तुम्हाला लावायची असली तर लावू शकता लेस, नाही लावली तरी पण चालेल, कारण काठपदर साडी भरपूर चमकी आहे त्याला.
तर बघा लेस इथं कडाला पॅक करून घेतलेली आहे. तर हे बघा अशी आपल्याला अशी इथं पॅक करून घ्यायची असती जी. हे बघा अशी आपल्याला मूर्तीला घालायच्या वेळेस आपण अशी पॅक करून घ्यायची. आपल्याला कितीपर्यंत पाहिजे पॅकपर्यंत, मूर्ती तशी असती छोटी मोठी त्यानुसार आपल्याला ही कमी जास्त करून घ्यायची असती. तर हे बघा हे तयार झालेलं आहे. तर आता आपण टोपी तयार करूया. तर हे उलट हे सोयीचा भाग आहे, सोयीचा भाग आपल्याला असा मधून घालायचा आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे आणि एक थोडीशी बाजू ओपन ठेवायची आपल्याला. आणि आता आपण ही सोयीची करून घेऊया. तर बघा मी पेन घालून याचे टोक काढून घेतलेले आहे. जे आता इथं ओपन आहे ते ओपनला आपण असं मध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी अशी टीप मारून घेतलेली आहे. आता आपण याला इथं लेस लावून घेऊया अशी. तर बघा लेस लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इकडून मधून अशी हे करून घ्यायची, अशी मध्ये अशी इकडून वळायची, इकडून वळायची आहे अशी आणि इथं पॅक करून घ्यायची आहे. तर बघा आपली अशी सुंदर अशी टोपी तयार झालेली आहे. तर आता आपण इथं पॅक करून घेऊया. तर बघा मी सुईने पॅक करून घेतलेली आहे इथं आणि आपण असं शोचं इथं असे बटन चिटकून घेऊया यांनी गमनी आणि याला पण आपल्याला सेम तसंच करून घ्यायचं आहे. असं मापाचं बघा याला हे चिटकून घेतलेलं आहे मी आणि हे आपल्याला असं पॅक करायचं आहे. हे बघा असं हे आपल्याला याच्यावर मशीनवर नाही करता येणार, त्याच्यामुळे आपण हे सुईनेच करून घेतलेलं आहे आतच्या साईडने असं. तर एक एकदम सुंदर असं मस्त आपलं वस्त्र तयार झालेलं आहे. आणि इथं आपण ह्या अशी इथं चिटकून घेऊया. तर आपले वस्त्र तयार झालेले आहे आता. तर आपले स्वामीचे वस्त्र तयार झालेले आहे. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.